मारक आहे ते फार महत्त्वाचा एक प्रकल्प आहे आपल्यासाठी आणि इथे महापालिकामध्ये जेव्हा मी पदभार घेतला आपल्याकडे इथे जास्त नाही महत्त्वाचे प्रकल्प त्याचा आढावा त्याच्यामध्ये नंबर वन प्रकल्प फास्ट ठेवला ज्याचा आपण आढावा एवढी घेत असतो आज बा माझी इथे झाली व्हिजिट आणि मला वाटतं की ठीक आहे कामामध्ये प्रगती आहे पण थोडासा अजून चांगला दर्जेदार काम कसं करता येईल आणि वेळेवर कसं करता येईल यासाठी योजना आम्हाला करणे फार जरुरी आहे इथे जे काही आपले जे मेंबर्स आहेत कमिटीचे मेंबर्स त्यांची जे काही सूचना वगैरे आहे ते सगळे लक्षात घेऊन विहित कालावधीमध्ये जे आपलं करायचे ते आम्ही नक्कीच करू आपल्यासाठी फार एक प्रतिष्ठेचा एक सिंबल आहे पुण्यासाठी आणि लाहूजी सालवे यांच्या बाबतीत म्हणजे देशभरात सर्वांना माहिती आहे जे इतिहासकार लोक आहेत त्यांना म्हणून तर इथे खूप सुंदर असा स्मारक होईल जे काही संकल्पना आहे ते पूर्ण करून आपला हे पुढच्या वर्षपर्यंत हे ऑगस्ट दोन हजार सव्वीस टक्के हे काम होईल पण मध्ये मध्ये त्याचा आढावा घेणे फार आहे या या कारणामुळे मी थोडी सिक्युरिटी वगैरे वाढवतो हो हो घेतल्यानंतर विषय आहे सर जिल्हा मातंग समाज सचिव आज आपण या ठिकाणी आपल्या सर्वांचे मातंग समाजाची अस्मिता आणि दैवत क्रांतिगुरु लहूजू असतात साळवे यांच्या समाधान स्थळी आपण या ठिकाणी आहे या ठिकाणी काही सुरक्षेच्या बाबतीत काही प्रश्न होते तर पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या वतीनं दोन दिवसापूर्वी आयुक्तांना पत्र दिलं होतं आयुक्त या ठिकाणी पुणे महानगरपालिकेचे आयुक्त आज या ठिकाणी आले त्यांनी इथल्या सुरक्षेच्या बाबतीत त्यांच्या काही ठेकेदार असतील सर्वांना सूचना दिल्या व सर्व आजूबाजूचा जो आजू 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 प्रोजेक्ट आहे त्याची पाहणी केली आणि लवकरात लवकर हा प्रोजेक्ट लवकर कसा पूर्ण होईल यासाठी त्यांनी सर्वांना सूचना दिल्या व चांगल्या प्रकारे या ठिकाणी प्रोजेक्ट कसा करता येईल या बाबतीची त्यांनी या ठिकाणी माहिती दिली काय नेमकं वाटतं कसं कधी चालू होईल प्रोजेक्ट चालूच लवकर आहे लवकर प्रोजेक्ट लवकरात लवकर पूर्ण व्हावी अशी आम्ही मातंग समाजाच्या वतीनं अपेक्षा ठेवतो आणि लवकर हा प्रोजेक्ट आम्हाला सर्वांना चांगल्या प्रकारे एक चांगलं दृश्य आम्हाला बघायला मिळेल जे देशामध्ये आणि या जी शिक्षणाची भूमी आहे पुण्यामध्ये एक लौकिक वाटेल अशी भूमी या ठिकाणी आम्हाला हे एक स्मारक चांगलं बघायला मिळेल लवकरात लवकर लोगर, अशी शासनाकडे पण अपेक्षा ठेवू जयंती जयंती या ठिकाणी चौदा नोव्हेंबर या ठिकाणी लवजी असतात साळवे यांची जयंती असते ह्यावेळेस पण या ठिकाणी जयंती पूर्ण मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे का लक्ष्मण सातारकर आद्य क्रांती लहुजी आसाद साळवे राष्ट्रीय स्मारक समिती याचा मी संस्थापक सचिव आहे म्हणजे या ठिकाणी जे आपण ते प्रोजेक्ट पाहतोय आद्य क्रांती लहज साळवे यांच्या म्हणजे स्मारकाचं जे काम चालू आहे त्या ठिकाणी आपल्या मागे लोज साळवी यांची समाधी आहे तर या ठिकाणी जे प्रोजेक्टचं जे काम चालू होतं ते थोडंसं रेंगाळलेलं होतं त्या ठिकाणी बऱ्याचशा काही ज्या आड्या अडचणी होत्या आणि या ठिकाणी शासनाच्या वतीने जे तीस शासकीय सदस्य नेमलेले होते त्यांचं आणि महानगरपालिकेचे आयुक्त जे आहेत त्यांच्यामुळे एक वाक्यता होत नव्हती किंवा आयुक्त आल्यापासून एकही त्यांनी या ठिकाणी व्हिजिट दिली नसल्यामुळे बराच काम रेंगाळण्याचं काम या ठिकाणी चालू होतं अधिकाऱ्यांमुळे टाळ कामाच्या बाबत टाळाटाळ अनेक गोष्टी चालू असल्यामुळं पुणे शहर जिल्हा मात्र समाजाने याबाबत दखल घेऊन आम्ही सर्वांनी आयुक्तांना पत्र देऊन आज त्यांनी या ठिकाणी व्हिजिट देऊन सर्व राष्ट्रीय स्मारकाचे जे कामकाज चाललेलं आहे त्याची सर्व माहिती घेऊन त्यांनी असं शब्द दिला की येत्या मार्चपर्यंत हे काम आम्ही पूर्ण करू आणि हे याला कुठल्याही प्रकारचं काम लूज होणार नाही किंवा कुठल्याही प्रकारचं थांबणार नाही सर्व काम योग्य रीतीने होईल व असं वेळेत हे काम पूर्ण होईल असं या ठिकाणी आपल्याला आश्वासन दिलेला आहे व सुरक्षेचे जे काय अडी अडचणी होत्या त्या ते देखील त्यांनी दूर करण्याचं या ठिकाणी सर्वांना आश्वासन दिले त्यामुळे स्मारक समिती उपनिश्वर जिल्हा मातंग समाजाचे वतीने आम्ही त्यांचे आभार मानत होतो लोकशाही राजे यांचा छत्रपती शिवाजी महाराज के डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महात्मा ज्योतिबा फुलेचा हे समोरच्या बाजूला मौसुरीची आधीच नव्हती समोरच्या बाजूला